नमस्कार मित्रांनो, Satara Warriors आणि P B G Kolhapur Tuskers यांच्यातला हा सामना अत्यंत रोमहर्षक सामना, शेवटच्या षटकापर्यंत रंगलेला आणि खरं क्रिकेट, त्यातली टसल, त्यातली चुरस आज इथे या मैदानावर बघायला मिळाली. Satara Warriors संघाने पहिली फलंदाजी केली. पवन शहा, ओम भोसले मैदानावर आले, पण पवन शहा लवकर आऊट झाला. पाठोपाठ आलेला हर्षल काटेसुद्धा बाद झाला. त्याच्यानंतर सातारा संघाचा डाव खऱ्या अर्थाने सावरला तो ओम भोसले आणि कॅप्टन सौरभ नवले यांनी. दोघांनी ऐंशी रन्सची एक चांगली पार्टनरशिप केली. ओम भोसले आऊट झाला, त्यांनी छप्पन्न रन्स केले, पण त्याच्यानंतरही सौरभ नवले मात्र मैदानावर टिच्चून खेळत होता. त्यांनी एक कॅप्टन्स नॉक अत्यंत सुंदर इनिंग केली. त्यांनी बहात्तर रन्स केले आणि सौरभ नवलेच्या बॅटिंगच्या जोरावर सातारा टीमनी एकशे सत्याहत्तर रन्स केले आणि हे रन्स सातारा टीमसाठी खरंच खूप महत्त्वाचे ठरणार होते. शेवटच्या काही षटकात काझीनी सुद्धा चांगली बॅटिंग केली. त्यांनी जवळजवळ दोनशेच्या स्ट्राईक रेटनी चोवीस धावा केल्या. जेव्हा कोल्हापूरची टीम मैदानावर आली तेव्हा त्यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या. याचं कारण म्हणजे अंकित बावणे आणि राहुल त्रिपाठी ही सलामीची जोडी. दोघांचाही अनुभव अप्रतिम आहे. त्या दोघांनीही जबाबदारी घेऊन मैदानावर टिकणं आवश्यक होतं, पण ते झालं नाही. दोघेही लवकर आऊट झाले आणि त्याच्यानंतर कोल्हापूरच्या टीमचा स्कोरिंग रेट वाढवण्याची जबाबदारी सिद्धार्थ म्हात्रे आणि श्रीकांत मुंडे यांनी घेतली. सिद्धार्थने काही चांगले स्ट्रोक्स खेळले, पण तोही लवकर आऊट झाला. पण सदतीस वर्षांचा श्रीकांत मुंडे मात्र मैदानावर दटून राहिला. त्यांनी अप्रतिम खेळ केला. त्यांनी मारलेले स्ट्रोक्स यंगस्टर्सनाही लाजवण्यासारखे होते. दुर्दैवाने तो रनआउट झाला आणि त्याच्यानंतर मात्र सातारा टीमनी आपली मॅचवरची पकड आणखीन मजबूत केली. शेवटच्या षटकात कोल्हापूरला जिंकण्यासाठी बारा रन्स हव्या होत्या, पण वैभव दरकुंडेनी फक्त चार धावा दिल्या आणि साताऱ्यानी सात रन्सनी या सामन्यामध्ये विजय मिळवला. या दोन्ही टीम्सना या सामन्यात विजय मिळवणं खूप आवश्यक होतं. सातारा टीमनी ते जमवलं आणि पॉईंट्स टेबलमध्ये आपलं खातंही उघडलं आहे. आता यापुढे होणारी प्रत्येक मॅच या दोन्ही टीमसाठी खूप महत्त्वाची असणार आहे. या सामन्याचे, या मॅचचे, या टुर्नामेंटचे सगळे अपडेट्स LiveCast चॅनलवर तुमच्यासाठी घेऊन येतो आहोत. त्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रांना सांगायलाही विसरू नका. Saurabh, congratulations.
Thank you.
आज पहिली विक्टरी आहे, पॉईंट्स टेबलवर एंट्री झालेली आहे.
हो हो हो
मोठा प्रवास आहे अजूनही, पण आजच्या या विजयाबद्दल काय स्पेशल वेगळं काय सांगाल?
खूप मोठं आहे. I think तीन मॅचेस हारून आल्यानंतर खूप ऑब्व्हियसली कोणी पण अंडर प्रेशर राहणार, पण अ, ज्या प्रकारे आम्ही कमबॅक केला आहे, it's really commendable because अ, एक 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 नीड होती आम्हाला एक विनची. सो होपफुली ती आज म- मिळाली आम्हाला आणि होपफुली आम्ही असंच कंटिन्यू करू पुढचं टुर्नामेंट.
अ, सौरभ, शेवटपर्यंत मॅच रंगली होती चांगली आणि शेवटची ओव्हर वैभवला जेव्हा तू दिलीस अ, तेव्हा काही स्पेशल इन्स्ट्रक्शन्स होत्या का, हा एक प्रश्न.
हो.
आणि दुसरं म्हणजे श्रीकांत मुंडेसारखा एक ग्रेट प्लेअर, ज्यांनी महाराष्ट्रासाठी तो खूप वर्ष खेळलेला आहे, अ, त्याला मैदानात परफॉर्म करून करताना अ, बघतोयस, तर त्याबद्दल काय वाटत होतं as a captain, fielding captain?
Obviously तो सेट बॅट्समन होता, तर अ, थोडंसं प्रेशर पण होतं की सेट बॅट्समन अशा सिच्युएशनला मोस्टली मॅच संपवतोच. पण जेव्हा मी शेवटची ओव्हर दिली त्याला त्याला मी फक्त एकच सांगितलेलं की फक्त क्लिअर राहा थॉ थॉट्समध्ये, एक डबल थॉट कोणतंच आणू नको, तुझं जे काय आहे ते क्लिअर राहा, म्हणजे तू एक्झिक्यूट चांगलं करशील. आणि त्यांनी तेच केलं आणि चांगलं एक्झिक्यूट केलं. So big congrats to him.